पंतप्रधान modi आज मुंबई आणि पालघर दौऱ्यावरती. वाढवण बंदराचं करणार भूमिपूजन. मच्छीमारांकडून होड्यांना काळे फुगे लावून मोदींचा निषेध. शिवरायांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी पंतप्रधान मोदींविरोधात congress आक्रमक. वर्षा गायकवाडांचं घराबाहेर ठिय्या आंदोलन, तर भाई जगताप, नसीम खान, अस्लम शेख यांना पोलिसांनी घेतलं ताब्यात. अजित पवारांकडून राजकोट किल्ल्यावर कोसळलेल्या पुतळ्याची पाहणी, तर शिवरायांचा पुतळा पीडब्ल्यूडीनं उभारला की नौदलानं या वादात अर्थ नाही, अजित पवारांच्या सत्ताधाऱ्यांना खडे बोल. शिंदे फडणवीसांनी पापी हात शिवरायांच्या पुतळ्याला लावू नयेत, मविआ सरकार आल्यावर आम्ही पुतळा उभारू, राऊतांचं वक्तव्य. तर शिवरायांचा पुतळा उभारण्याच्या कामात भ्रष्टाचार झाल्याचाही आरोप. काँग्रेसच्या जितेश अंतापूरकरांनी दिला आमदारकीचा राजीनामा, संध्याकाळी भाजपमध्ये करणार प्रवेश. विधान परिषद निवडणुकीमध्ये क्रॉस वोटिंगचा होता आरोप. लोकसभा निकालानंतर भाजप बॅकफूटवर, विधानसभेला विशेष खबरदारी. भाजपचं टार्गेट एकशे पंचेचाळीस जागांवरून शंभरवर, जागा वाटपाकडे लागले लक्ष. राष्ट्रवादीच्या मांडीला मांडी लावून बसलो तरी बाहेर आल्यावर उलट्या होतात, शिंदेंच्या शिवसेनेच्या तानाजी सावंतांचं खळबळजनक वक्तव्य. तर पटत नसेल तर सत्तेतून बाहेर पडा, दादांच्या राष्ट्रवादीचं प्रत्युत्तर. शिंदेंच्या शिवसेनेचा नाशिकवर विशेष फोकस. श्रीकांत शिंदे आज आढावा बैठक घेणार, तर मुख्यमंत्री शिंदे देखील नाशकात जाण्याची शक्यता. वारकरी दिंड्यांना अनुदानाचा राज्य सरकारला विसर, अद्याप एकाही दिंडीला अनुदान न मिळाल्याची माहिती, वारकऱ्यांमध्ये नाराजी. संभाजीनगरमधील घाटी रुग्णालयामध्ये महिलेचा विनयभंग, मोहम्मद फरहान शेखला पोलिसांकडून अटक, एक्सरे काढण्याच्या नावाखाली महिलेशी गैरवर्तन.